रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 367. अनुतापे दोष जायन लागता निमिष, परी तो राहे विसावला आदी अवसानी भला. हेची प्रायश्चित्त अनुतापी न्हाय चित्त, तुका म्हणे पापा शिवो नये अनुतापा. केलेल्या पापाविषयी अनुताप झाला तर एका क्षणाचाही विलंब न लागता त्या पापांची निवृत्ती होते. पण तो अनुताप झाल्या दिवसापासून मरणापर्यंत टिकून राहिला तरच तो चांगला असतो. नाहीतर तो निवृत्त होताच पुनः पाप करण्याची प्रवृत्ती होते. सर्व प्रायश्चित्तात हेच एक श्रेष्ठ प्रायश्चित्त आहे की अनुताप तीर्थामध्ये चित्ताने स्नान केले पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, अनुतापाने भूतकालीन पापे तर जातीलच, पण त्याच अनुतापाने भावी कालातही पापाला स्पर्श करू नये असे मनुष्याला वाटते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.